शिवसेनेतील बंडानंतर गद्दार म्हणून टीका करणाऱ्या एकनाथ शिंदेंच्या आमदारासोबत काँग्रेस नेते व आमदार Nana Patole यांनी हात मिळवणी केल्याचे समोर आले आहे. काँग्रेसचे Nana Patole आणि शिंदे गटाच्या आमदारातील युतीमागचे नेमके राजकीय गणित काय आहे? भाजप शिंदे गटासोबत हात मिळवणी करून काँग्रेसने स्वतःच्या भूमिकेत बदल केला आहे का? वंचित बहुजन आघाडीचे सुजात आंबेडकर यांनी केलेल्या टीकेमागचं नेमकं कारण काय? नमस्कार, मी तन्वी सुनील, प्रबुद्ध भारतमध्ये आपलं स्वागत आहे. भाजप आणि काँग्रेसच्या युतीच्या अनेक बातम्या आपण यापूर्वी पाहिल्या आहेत. सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीत काही दिवसांपूर्वी काँग्रेस नेते आणि भाजप आमदार एकत्र आल्याचं पाहायला मिळत होतं. तसेच विधान परिषद निवडणूक काँग्रेसच्या आमदारांची भाजपाच्या उमेदवाराला केलेला मतदान असो की विधानसभा लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे भाजपाला केलेली छुपी मदत, यात काँग्रेसने आता नवीन विक्रम केला आहे. शिवसेनेतील बंडानंतर गद्दार म्हणून टीका करणाऱ्या एकनाथ शिंदेच्या आमदारासोबत काँग्रेस नेते व आमदार Nana Patole यांनी हात मिळवणी केल्याचे समोर आले आहे. भंडाऱ्यातील या युतीमुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीतही अशाच आघाडी व युती पाहायला मिळणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे. यावर वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते Sujat Ambedkar यांनी आपल्या एक्स हँडलवर ट्विट करत काँग्रेस भाजप आणि काँग्रेस शिंदे सेना यांच्यात झालेल्या युतीवर टीका करताना ते पुढे म्हटले की, भाजपाची खरी बी टीम कोण? वंचित बहुजन आघाडीने सतत प्रतिनिधित्वाच्या राजकारणाची भूमिका घेतली असून सर्व वंचित शोषित बहुजन समाजासाठी स्वतंत्र राजकीय व्यासपीठ उभं करण्याचा निर्धार केला आहे. मात्र या भूमिकेमुळे वंचित आघाडीवर अनेकदा भाजपा प्राय असल्याचे आरोप केले गेले. पण आजच्या घडामोडींनी खरं चित्र समोर आलं आहे. सोलापूर APMC निवडणुकीत काँग्रेसने भाजपासोबत थेट हातमिळवणी करत एकत्र निवडणूक लढवली. काँग्रेसचे स्थानिक नेते भाजप आमदारासोबत व्यासपीठ शेअर करताना दिसले. नागपूर मौदा खरेदी विक्री संघ निवडणूक या निवडणुकीत काँग्रेस आणि भाजप यांची अधिकृत आघाडी करत एकत्र निवडणूक लढवली आणि विजय मिळवला. मग आता प्रश्न उपस्थित होतो, भाजपाची खरी बी टीम कोण? जे लोक वंचित बहुजन आघाडीवर भाजपा प्राय असल्याचा शिक्का मारतात ते या काँग्रेस भाजप आघाडीवर गप्प का? मुख्य प्रवाहातील पक्ष जेव्हा वंचित समाजाला राजकीय हक्कापासून वंचित ठेवतात तेव्हा या तथाकथित बौद्धिक मंडळीच्या प्रतिक्रिया का येत नाहीत? काँग्रेस आणि भाजपाच्या गुप्त आघाड्यांवर हे लोक प्रश्न का विचारत नाहीत? वंचित बहुजन आघाडी याच मुद्द्यांवर ठाम आहे. आम्ही कोणत्याही सत्ताधारी पक्षाची सावली नाही. आमचा उद्देश स्पष्ट आहे, वंचित समाजाला स्वबळावर राजकीय प्रतिनिधित्व मिळवून देणं. आम्ही कोणाशी गुप्ती युक्ती करत नाही. आमची म्हणजेच वंचित बहुजन आघाडीची प्रत्येक कृती पारदर्शक आहे. Sujat Ambedkar यांनी जनतेला म्हटलं आहे की आता तरी डोळे उघडा, कोण खरोखर भाजपाशी हात मिळवणी करतंय हे समजून घ्या. येणाऱ्या काळात यात अजून काय नवीन घडते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण राजकीय सामाजिक घडामोडींची संपूर्ण माहिती देणाऱ्या व्हिडिओसाठी बघत रहा प्रबुद्ध भारत. धन्यवाद.